सर्वप्रथम जो आपण शस्त्र शिकणार आहोत त्याचं नाव आहे काठी दंड, भल्लट असं म्हणतात त्याला. आता काठीचे तीन प्रकार असतात, न्यायदंड असतो, धर्मदंड असतो. दोन प्रकार असतात, न्यायदंड आणि धर्मदंड. न्यायदंड तुम्ही बघितला असेल तर कोर्ट असतो, कोर्टचा जो मेन असतो जज, त्याच्या पाठीमागे एक चोपदार असतो, तो चांदीचा एक दंड घेऊन उभा राहतो, तर त्या दंडाला न्यायदंड असे म्हणतात. आणि धर्मदंड कधी कधी कोणत्याही गावाची किंवा शहराची जत्रा होते किंवा देवाच्या पालखीसोबत जो सुवर्णदंड असतो त्याला धर्मदंड म्हणतात. आजकाल तर ते भेटत नाही सुवर्णदंड, धर्मदंड, पण ते आधीच्या काळात असायचं. आता ही आहे तलवार, खडग, संस्कृतमध्ये खडग म्हणतात त्याला. आता तुम्ही बघत असाल इथे एक खाच जाते, या खाचेला म्हणतात नाळ, याला नाळ म्हणतात. कारण की तुम्ही आता पिक्चरमध्ये बघितलं असेल, येतात खुपसतात आणि सोपं काढतात, हे सोपं नसतं. तुम्ही एकदा खाली पोटात आहे ना, आपण एकदा खुपसलं तर आत आहे ना व्हॅक्युम क्रिएट होतो, तो व्हॅक्युम क्रिएट केल्यामुळे ते जकडून ठेवतं. तर हे नाळ कशासाठी असते की तो व्हॅक्युम बाहेर निघेल, त्यातलं जे आतड्या असतात, रक्त असतं, पातळ असतं, ते सगळं बाहेर निघणार.
जबाबदारी घ्या प्रत्येकाने. जबाबदारी आहे. माझ्या सांगतो, तुझ्या सांगतो, स्वप्नील सांगतो, वानकर सांगतो, सांगतो.
ही वाटी, म्हणजे आज जो दिसतोय फुलासारखा भाग तो मोगरा किंवा फुल म्हणतात, त्याला गज म्हणतात.
तुमचं भविष्य तुमच्या हाती आहे. तुम्हाला कसं करायचं आहे, तुम्हाला कोण देत नाही. नसेल तर तुम्ही सांगा, बाबा आम्हाला नाही जमणार, आम्ही सोडून देतो.
ही तुमची मूठ झाली.
10 वेळा फोन करणार, आमचं त्याच्यात काय स्वास्थ्य नाही. आम्ही सगळे जिममधले स्पष्ट सांगतो तुम्हाला, आम्हाला काय तिथे काय माझा पोरगा नाही जात.
ही जी आहे ज्याला धार नाही पाठीमागे त्याला पाठ, आणि ज्याला धार आहे त्याला पोट म्हणतात.
हे माझ्या मुलाचं सिलेक्शन होऊ द्या, त्याचा नको करू, असं पण नाही.
आणि हा जो टोक आहे त्याला टोक म्हणतात.
जो कोण जाईल तो मेरिटवर जाईल, ज्याचा खेळ चांगला आहे तो पुढे जाईल. आम्हाला त्याच्यात कोणाचंच स्वास्थ्य नाही. जसं संतोष सर सांगायचे तसंच त्यांच्याही मुलाचं नव्हतं ना, आजच्या ना आधी कोणाच्याच नाही.
जी तलवार आपण चालवतो ती आपण ताकदीच्या बळाने चालवतो. तलवार जी आपण तोडायला वापरतो, कापायला वापरत नाही.
तुमचं तुम्ही भविष्य बघा, तुम्हाला कुठपर्यंत जाता येईल ते बघा.
आता त्या परीस आपला येतो पट्टा.
गुड मॉर्निंगचं नाव नाही, पहिलं तुमचं होणार, नंतर हा पोरगा गुड मॉर्निंगचा आहे, नंतर गुड मॉर्निंगचा येणार, पहिलं नाव तुमचं येणार.
पट्टा याचा म्हणजे तुम्हाला दांडपट्टा म्हणून याला ओळखत असाल तुम्ही.
अजय शिंदे कुठून खेळतो? गुड मॉर्निंग म्हणणार, पहिला अजय शिंदे.
खरं तर हा दांडपट्टा नाहीये.
स्वप्नील बांदिवडकर हे कुठून खेळतो? गुड मॉर्निंग म्हणणार. म्हणजे सेकंड आम्ही देतो, फर्स्ट तुम्ही देणार आहात.
दांडपट्टा म्हणजे तुम्ही काठी आणि पट्टा सोबत फिरवत असाल तर त्या कृत्याला दांडपट्टा असे म्हणतात.
धीरज चोपडे कुठून खेळतो? अरे तो गुड मॉर्निंगचा प्लेअर आहे.
ते खूप दिवसपासून ते चालत आले, तेच बोलत आले, त्यामुळे तो अपभ्रंश झालाय.
जबाबदारी घ्यायची असेल, खेळवायची असेल तर मैदानात या. तुम्हाला इथे होणार रेडीमेड नाही.
या शस्त्राचं नाव पट्टा, संस्कृतमध्ये पट्टी असं आहे.
तुमचे प्रॉब्लेम आम्हाला माहिती आहे, येतात तिथं ठीक आहे.
याला एक पाचा असतं आणि खोबळा असतो. हा खोबळा म्हणजे तुम्हाला बघितला असेल तर तुमच्या इथं पावतर असणार, मनगट पावतर.
पण आम्हाला आहे, तुम्हाला घडायचं, आम्हाला नाही घडायचं
आहे. जो आधीचे पट्टे असायचे ते तुमच्या कोपऱ्या पावतर असायचे.
तर स्वप्नील, काही गोष्टी स्पष्ट बोललेल्या बऱ्या आहेत, बरोबर ना शेठ? साधी गोष्ट नाहीये.
तर असं म्हणतात की एका काठी धारण करण्याला म्हणजे एका ज्यांना हातात काहीच नाहीये त्याला 10 एक काठीवाले 10 10 हातात काहीच नाही त्यांना एक काठीवाला सांभाळू शकतो.
आज राणे पुढे गेलाय, राणे आज काही असो पण गेला ना कष्ट करून. तसं तुम्ही द्या आता काय राणेची आम्ही थोडी आम्ही वाटावाटी करू का? नाही नाही करू शकत. आणि त्याच्या श्रेय त्याच्या कष्टाचं त्याला मिळायला
10 काठीवाल्यांना एक भालेकरी सांभाळू शकतो.
तुम्ही सांगता बाबा, खूप मोठी जबाबदारी आहे.
10 भालेकरींना एक तलवार शोभू शकतो, म्हणजे त्यांना पाडू शकतो. आणि 10 तलवारबाजांना एक पट्टाकरी पाडू शकतो.
काय बोललो स्वप्नील? स्वप्नील हे पहिलं नाव ह्यांचं होणार आहे, आपलं नाव नाही येणार आहे.
कारण की पट्टा हा ताकदी आणि तुमची जी वाराची गती आहे त्याच्यावर काय म्हणतात सोबळलेलं आहे, त्याच्यावरती अवलंबून आहे.
सेकंड गुड मॉर्निंग होणार आहे. तुमच्या सोयी सुविधासाठी आम्ही आहेत, त्यांचं तुम्ही ते विसरा.
तुम्ही केवढा ताकदीने फिरवतात हे नाही, तुम्ही केवढ्या स्पीडने फिरवतात त्याच्यावरून हे त्याची
ती वैयक्तिक कामासाठी नका येऊ, तुमच्या कष्टासाठी या.
डेडलीनेस कळते.
तुम्हाला घडायचं आहे आणि घडलं तर तुम्ही घडणार आहे, आम्ही नाही घडणार आहे. आणि हक्काने सांगा ना काय कमी असेल तर आहेत ना, आहे, माझे आहे, सांगा ना बाबा दादा हे हवं आहे, हे नाही. ते रेडीमेडसाठी तर तुम्ही येऊच नका. एक लक्षात ठेवा, तुम्हाला कष्ट करायचे असेल, तुम्हाला घडायचं असेल तर या, अदरवाईज दरवाजा बंद आहे. त्यासाठी येऊच नका. तुमच्या काय हे नाही, प्रत्येकाचे खिसे आमचे भरलेले आहेत. तुमच्या भविष्यासाठी आम्ही सांगतोय, तुम्ही मोबाईलमध्ये दिवसभर घालवता,
या वाराला एका हाताने डोक्यावरती फिरवणाऱ्या त्या वाराला रोख असे म्हणतात. म्हणून जर दगड किंवा बाण आपल्याकडे अंगावरती धावून येत असतील तर त्याला थांबवायसाठी, कुठेतरी थांबवायसाठी हा रोख असा वापरला जातो.
मोबाईल सोडून हे खेळा ना, याच्यात नाही का नाही, आम्हाला जबाबदार धरूच नका तुम्ही.